श्री स्वामी समर्थ. आजची ही माझी पूजा. आज चतुर्थी आहे. हे स्वामी जे आहेत हे मी स्वामी शीतल आर्ट, स्वामी आर्टमधून ही मी मूर्ती परचेस केलेली आहे. मूर्ती म्हणण्यापेक्षा स्वामी माझ्या घरी आलेले आहेत. आणि हे स्वामी वस्त्र तुम्ही बघू शकता, स्वामींचे वस्त्र हे पैठणीचे मी शीतलताईंकडून खास बनवून घेतलेत. हे भगवान बालाजी हे मी शीतलताईंकडून घेतलेले आहेत. तसेच ही माता लक्ष्मी, कोल्हापूरची देवी, सॉरी महालक्ष्मी, तसेच हा अष्टलक्ष्मी दीप, हे कमलगट्ट्याची माळ आणि श्रीयंत्र याची मी आज पूजा केलेली आहे. आणि हे लक्ष्मी कुंचन, लक्ष्मी कुंचनमध्ये लागणारे सर्व साहित्य, कवड्या, बांगड्या, श्रीफळ, लवंग, चांदीचा कमळ लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी, हळकुंड, गोमोती चक्र, हे सर्व मी शीतलताईंकडूनच घेतलेलं आहे. माझ्या म्हणजे जवळपास माझ्या देवघरात अर्धे देव तर मी शीतलताईंकडूनच घेतलेले आहेत आणि अतिशय प्रसन्न वाटतं मला. आणि गेली एक वर्ष झालं मी इतकी म्हणजे ही सेवा करते स्वामींची, अगदी कमी वेळेत फक्त मनाभावापासून करते. आणि शीतलताईंनीच मला या सेवेमध्ये आणलं असं म्हणायला हरकत नाही. आणि याचं खूप छान फळ मला स्वामींनी दिलेलं आहे. वेळोवेळी प्रचिती पण देतात. तुम्ही बघू शकता आज मी स्वामींना असा नैवेद्य बनवला आहे. रस, ग्रेव्हीची भाजी, पत्ताकोबी, राईस, शेंगदाण्याची चटणी आणि चपाती. यामध्ये पाणी ठेवलेले मी. हे गजलक्ष्मीसुद्धा मी शीतलताईंकडून घेतलेले आहेत. एकंदरीत स्वामींनी मला माझी ही सेवा स्वीकारावी ही स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.